गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर गावामध्ये रस्त्याच्या दुतर्फा अतिक्रमण केलेल्या नागरिकांचं अतिक्रमण काढण्याचं काम सध्या कबनूर ग्रामपंचायतीच्या वतीनं केलं जात आहे. कबनूर चौकात गेल्या 50 ते 55 वर्षांपासून मामा भाचे हॉटेल हे रुपेश पाटील आणि त्यांची आई कविता पाटील चालवत आहेत. ग्रामपंचायतीनं त्यांना नोटीस पाठवली आहे. त्याच अनुषंगानं त्यांनी बाहेरच्या बाजूला असणारं अतिक्रमण काढून घेतलंय. ग्रामपंचायतीनं इतर बांधकाम काढत असताना त्यांच्या पूर्ण बांधकामाला धक्का लागला, त्यामुळं त्यांचं बांधकाम पूर्णपणे पडलं आहे. पाटील कुटुंबियांच्या नावावर सध्या लाईट बिल, पाणी बिल येतं, पण याच ठिकाणी असणाऱ्या मुजावर यांची त्या जागेवर मालकी हक्क आहे असं त्यांनी सांगितलं आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून हा प्लॉट आमचा आहे असं त्यांनी वारंवार बजावलाय. पाटील यांनी आम्ही 50 ते 55 वर्षांपासून घरफाळा पाणीपट्टी भरतो, असेसमेंट उतार्याला पाटील यांचं नाव आहे तर सातबाऱ्यावर मुजावर यांचं नाव आहे. संपूर्ण बांधकाम पडल्यामुळं कविता पाटील यांचा संसार उघड्यावर पडलाय. त्यांची दोन मुलं पैलवान आहेत. ते सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळत आहेत. कविता पाटील या हॉटेल व्यवसाय करून आपल्या मुलांना त्यांनी पैलवान बनवलंय. पती गेल्यानंतर कविता पाटील यांनी आपल्या परिवाराला सांभाळलंय. मुजावर आणि पाटील यांनी संबंधित भूमिका घेऊन यावर तोडगा काढावा अशी भूमिका पोलिसांनी घेतली होती. ग्रामपंचायतीनं जे बांधकाम पाडलं आहे ते पुन्हा बांधून द्यावं अशी मागणी पाटील कुटुंबियांनी केली आहे. काल अतिक्रमण काढत असताना कविता पाटील यांना काही महिलांनी धक्काबुक्की केली होती, त्यामुळं त्यांना रुग्णालयात उपचार घ्यावे लागले होते. पाटील यांनी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना फोन केला असता त्यांनी कोणताही रिप्लाय दिला नाही. पोलिसांनी शांततेत राहण्याचं आवाहन दोन्ही कुटुंबियांना केलं आहे.
जी काही नोटीस ग्रामपंचायतीने पाठवलेली आहे त्याप्रमाणे आम्ही अतिक्रमण सगळं काढून घेतलेलं आहे आणि जे आमचं राहतेलं हॉटेल आहे त्या आतमध्ये जाऊन पोकलेन पंचायत ग्रामपंचायतने पाडलेले आहे, त्यावर कारवाई व्हावं आणि आम्हाला ह्याचा न्याय मिळवून द्यावं.
काय तर काय करणार पुढचं आंदोलन?
नाही जर मला न्याय मिळाला तर मी कनी स्वतःच मी काहीतरी बरं वाईट करून घेणार.
किती वर्षापासून आहे इथं?
मी बघ आमच्याकडे आहे वाड वडिलांचं पूर्वीपासून बाळगोण पाटील, धुळगोण पाटील, प्रकाश पाटील, भरत पाटील आणि आता कविता पाटील. माझी दोन मुलं आहेत, आमचं मालक नाहीत. दोन्ही मुलं मी विधवा असून मला काहीतरी ह्याच्यावर तोडगा काढून मिळाला पाहिजे.
हा.
नोटीस आमच्या नावानं आल्या. मी काल पण ग्रामसेवकांना जाऊन बरेच लोकांना मदतीला हात मागितलं, कोणी आलं नाही. सगळी दादागिरीची भाषा करतात. ह्याच्या अगोदर आम्ही बरेच ट्राय केले, पण ती लोक दांडगाई आमच्यावर करतात. त्याचा काही तर न्याय निवाडा झालाच पाहिजे.
पंचायत नोटीस तुम्हाला
काय अतिक्रममध्ये येते ते काढून घ्यावं, पण रीतसर आम्ही जे अतिक्रममध्ये येते ते सगळं काढून घेऊन पण आमच्यावर अन्याय असं केलेलं की ते उभं होतं आमचं बांधकाम ते मध्ये जाऊन दादागिरीने त्यांनी आमचं हॉटेल पाडलेलं गेलेलं आहे.
काय अन्याय केलं तुमच्यावर?
त्याच्यावर आम्हाला काहीतरी न्याय पाहिजे.
सोमवार.
मी उपोषण करणार, उपोषण करणार आणि जर जर मला नाही न्याय मिळाला, मी काहीतरी बरं वाईट दोन्ही मुलांनी घेऊन करणार आणि ज्या ज्या लोकांनी केले ते सगळ्यांना शिक्षा
ग्रामपंचायतीच्या समोर उपोषण करणार.
त्याला जबाबदार पंचायत राहील.
झालीच पाहिजे. शिक्षा झाली, हा, पंचायत झाली, पंचायत झाली, ग्राम.
ग्रामपंचायत, ग्रामसेवक.
आज इथं जे मामाबाचे हॉटेल म्हणून जे इथं होतं, ती जागा ही आमची मूळ मुजावर यांची आहे, मकबूल मेरा मुजावर. ही 94 2 अ ह्या गट नंबरची आहे. त्याचा पूर्ण भूमी अभिलेखचा नकाशा 7/12 हा आमच्या नावावर आहे. ती सगळी डॉक्युमेंट आमच्याकडे ओरिजिनल हजर आहे. आणि तिथं जे काय बांधकाम जे जीर्ण झालेलं होतं, ते अतिक्रमणाच्या मोहीममध्ये ग्रामपंचायतीनं ते काढलेलं आहे. आम्हासनी ग्रामपंचायतीला सुद्धा हे विचारायचं आहे की त्यांची डॉक्युमेंट कुठल्या आधारे त्यांनी असेसमेंटला नाव नोंद केलं, हे पण आमच्यासमोर यावं. कारण मूळ मालक आम्ही असताना त्यांना कोणी लिहून दिली आणि कुणाच्या तर्फे घेऊन यांनी 7/12 असेसमेंटला नाव नोंद करून यांनी फाळा भरला, त्याचा सुद्धा आम्हासनी माहिती मिळणं गरजेचं आहे आणि ग्रामपंचायतीने याचा विचार करून याचा निर्णय घ्यावा.